बघा, ही आहे tondlyachi bhaji, कशी मस्त झणझणीत झालेली आहे. इथे मी पाव किलो tondli घेतलेले आहेत, यासाठी स्वच्छ धुवून घेतलेत आणि याला आपण कटही करून घेणार आहोत. tondli नेहमी भाजीसाठी कोवळे वापरायचेत. कांदा घेतलेला आहे एक चिरून, बारीक एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे. आणि हे जे tondli आहेत ते आपल्याला चार भागामध्ये कट करून घ्यायचे आहेत, यामुळे ते पटकन शिजले जातात. पहा, याच्यात माझे काही थोडेसे पिकलेले देखील आलेले आहेत. बाजारातून घेताना तुम्ही काळजीने घ्या, कारण जर तुम्ही मोठे घेतले तर ते आतमध्ये असे पिकलेले निघतात. आता कढई ठेवलेली आहे तापत. सुरुवातीला हे कट केलेले जे tondli आहेत ती आपण वाफेवरती शिजवून घेणार आहोत. इथं तुम्हाला आणखीन पटकन व्हावी अशी वाटत असेल तर तुम्ही कुकरला एक शिट्टी लावून देखील ही भाजी बनवू शकताय. मी आता इथं वाफेवरतीच बनवून दाखवायले तुम्हाला. हे झाकण घालून सात ते दहा मिनिट वाफेवरतीच शिजवून घ्यायचे आहेत आणि शिजवताना मध्ये मध्ये हे असं चेक करायचं आहे, हलवून घ्यायचे आहेत. व्यवस्थित शिजले गेले की भाजी पटकन होते नंतर आपली. वाफेवर देखील शिजतात पटकन. हे आता मी असंच शिजवून घ्यायले. सात ते दहा मिनिटात हे पहा छान शिजलेले आहेत हे tondli. आता आता याची आपण भाजी बनवणार आहोत. याला एका प्लेटमध्ये मी काढून घेणार आहे. आता याच कढईत आता भाजी देखील मी बनवणार आहे. पटकन होते ही या पद्धतीने देखील. त्याच कढईत आता मी आणखीन एक पळी तेल घालून घेते. तेल तापलं की एक अर्धी चमचा मोहरी आणि एक चमचा जिरं घालून घेते. लसण, अद्रक आणि खोबरं याची पेस्ट केलेली आहे, ती पेस्ट एक चमचा घालून घेते आणि एक चिरलेला बारीक चिरलेला कांदा देखील घालून घ्यायचा आहे आणि छान ह्याला परतून घ्यायचा आहे. कांदा शिजू द्यायचा आहे व्यवस्थित. चव यावी म्हणून काय केलं, दोन लवंगा, दोन तीन मिरे आणि एक दालचिनीचा तुकडा घातलेला आहे. इथे तुम्ही गरम मसाला वापरला तरी चालेल. मी इथे गरम मसा मसाल्याच्या ऐवजी खडा मसाला वापरला आहे. एक चमचा धणे जिरे पावडर आहे ती टाकलेली आहे आणि इथे मी लाल तिखटाच्या ऐवजी काळा मसाला वापरलेला आहे, काळं तिखट वापरलेला आहे. काळ्या तिखटामुळे जरा याला वेगळी चव येते, छान लागते. कांदा व्यवस्थित झाला, एक अर्धा ते पाव चमचा हळद घालून घ्यायची आहे.
आणि वाफवून घेतलेले tondli याच्यात घालायची आहेत परत वरतून. तर इथे जर तुम्हाला सुकी भाजी करायची असेल तर याच स्टेजला तुम्ही मीठ घालून झाकून ठेवू शकता थोडा वेळ. मी थोडीशी सरबरीत अशी करणार आहे. यासाठी मी गॅसच्या बाजूला पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर तुम्ही कधीही भाज्यामध्ये वरतून पाणी घालता तेव्हा गरम पाणी घातलं तर भाजी छान होते. आता इथं एक ते दीड चमचा मी शेंगदाण्याचं कूट घालून घेते. यामुळे भाजी आपली छान मिळूनही येते आणि चवही चांगली लागते. तर याच्यातच मी थोडंसं पाणी हलवून पाणी घालून घेणार आहे. थोडी सर रस्सा भाजी बनवल्यासारखी आपण बनवणार आहोत याची. तर गरम पाणी घातलं की त्याला छान अशी दिसायला पण सुंदर दिसते भाजी आणि चवीला पण छान लागते. कधीही भाज्यांना तुम्ही गरम पाणी वापरून पहा, भाज्या चविष्ट होतात. तर तुम्हाला कितपत पातळ हवी त्या हिशोबाने ह्याच्यात पाणी घालायचं आहे. एक हे tondli बुडेपर्यंत मी पाणी घालून घेतलेलं आहे याच्यामध्ये. आता याच्यात चवीप्रमाणे वरतून मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ इथे शेवटी घातलेलं आहे जेणेकरून आपला मिठाचा अंदाज हा चुकणार नाही. आणि थोड्या वेळात ह्याला हलवून आपल्याला पाच ते सात मिनिट वाफेवरती मंद आचेवरती शिजवून घ्यायचं आहे नंतर, ज्यामुळे जर कच्चे राहिले असेल आपली tondli तर ती व्यवस्थित शिजून निघतात. आणि ही पहा झणझणीत आणि चमचमीत अशी मस्त तोंडल्याची, तोंडाला अगदी पाणी सुटणारी tondlyachi bhaji तयार झालेली आहे. खूप मस्त वास सुटलेला आहे सगळीकडे भाजीचा. एकदा तुम्ही अशी ट्राय करून पहा, नक्कीच सगळ्याला आवडेल आणि आवडीनं सगळेजण खातील अशी होते ही. आणि टिफिनसाठी तर खूप बेस्ट आहे ही. अगदी तुम्ही भाकरी पोळी कशाही सोबत ही देऊ शकताय. लहान मुलं असो किंवा मोठ्या व्यक्ती असो, कोणाच्याही तुम्ही टिफिनलाही देऊ शकता. झणझणीत चमचमीत अशी होते आणि अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत हे सगळी आवडीनं खाऊ शकतात अशा अशी होते. अशी ही रेसिपी जर तुम्हाला माझी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबही करा.